नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. संताजी हनुमंतराव जामदार, राहणार बादोले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी वांग्याची व्हरायटी, वांग्याची व्हरायटी कोणती हो?
त्रिवेणी.
त्रिवेणी.
हं.
लागण करून किती दिवस झाले?
द दोन डिसेंबरची लागण.
बरं, आज किती दिवस झाले हो?
तीन महिने झाले.
तीन महिने झाले आहे की नाही? सेटिंग कसं झाले जरा दाखवा बरं सर.
सेटिंग चांगला आहे, पंचिंगमध्ये बा.
आहे की नाही? अगदी खालीपासून ओके तीन तीन चार चार बंचेसमध्ये अगदी सेटिंग झालेलं आहे की नाही? ओके, हे सेटिंग कसं झाले हो सर?
हो,
आणि जे काय फुल येतील सगळं कसं होते? सेट होते, सेट होते आहे की नाही?
एक सारखे सेट होते, सेट होते.
आता आता आपण किती तोडे झाले हो सर?
पाच तोडे झाले
किती दिवसात? तीन महिन्यात.
तीन महिन्यात.
वांग चालू किती झाले?
चालवून तीन आठवडे झाले, एक महिना झाला आता, एक महिना तोडा झाला.
एक महिना झाला म्हणा की, महिना झाला म्हणजे दोन महिन्यानंतर आपला तोडा चालू झाला. हे किती गुंठ क्षेत्र आहे आपलं?
तीस गुंठ आहे.
तीस गुंठ क्षेत्र आहे. म्हणजे आपण अंतर किती ठेवलं सर वांग्यातलं?
साडेचार बाय सहा, सहा सहा फुटा केले.
साडेचार बाय सहा फुटावर लागण केलेलं आहे. हे साडेचार फुटाच्या मध्ये आपण असा झेंडू पण लावलेला आहे.
झेंडू पण लावला.
झेंडूची व्हरायटी कोणती सर ही?
ड्रीमेलो.
Dream yellow. किती गुंठ सर हे?
तीस गुंठ.
तीस गुंठ क्षेत्रात आपण झेंडू पण केला आहे आणि वांग पण केलं, म्हणजे एक आड एक केलं आहे, झिकझॅक पद्धतीने केलेलं आहे, है की नाही?
वांगे पण केले एकाडे झिगझॅगबद्दल.
तर दोन्हीच दोन उत्पादन चालू आहे आता, है की नाही?
दोन्ही पण चालू आहे.
झेंडूच किती पैसे झाले सर
झेंडूचं तीस रुपये स धराचा रेट सरासरी, आणि बाराशे किलो आता झाला आहे माल, बाराशे किलो.
सरासरी? हां, बरं, म्हणजे बारा त्रिक छत्तीस म्हणजे चाळीस हजार रुपये आपले नुसते झेंडावाचे झालेत.
जनवाय झाले.
म्हणजे झेंडा आता बघायला गेलो सर, झेंडावाला सर म्हणजे तोडा चालू आहे अजून आपली, म्हणजे अजून किती होतील सर झेंडावाचे, काय वाटते आपल्याला?
आणि एक दोन तोडे होते, तोडा तोला आहे. आणि अनेक स सात हजार धरायचे.
नाही, दहा हजार जरी धरले तर चाळीस आणि दहा पन्नास हजार रुपये नुसते आंतरपिकाचे झालेत आपले.
पन्नास आंतरपिकाचे.
आणि जे मुख्य पीक जी वांगा आहे त्याचा तोडा चालवून किती दिवस झाले आता?
वांग आहे ते पाच तोडे झाले, पाच तोडे झाले.
पाच तोडे, म्हणजे एका महिन्यात पाच तोडे झाले. म्हणजे किती दिवसाला एक तोडा करतो सर आपण?
ते दोन दिवस आड करून करतो या लागले जरा.
सुरुवातीची तोडे किती दिवसातून झाली हो?
सुरुवातीचे पाच दिवस होते, पाचव्या दिवशी करत होतो, आता तिसऱ्या दिवशी करायला लागतो माल वाढल्यामुळं.
पाच दिवसात झाली. आता का बरं एवढ्या लवकर करावं लागतोय?
आणि सेटिंग चांगलं झाले.
बरं, माल वाढला म्हणजे असं किती दिवस असं काय लाग लागतं? आता जर आपण बघायला गेलो ते एका ढाप्याला एकच ढापा धरते वरचा, पलीकडे सेटिंग जरा मोजून दाखवा सर जरा मला.
हां, एक दोन तीन चार आणि इथं एक पाच आणि इथं सहा आणि वरचे वेगळे, वरचे सहा सात.
हां हां हां, आणि वरची बघा ती आहे की नाही? त्या एका बाजूला जरी झाडाच्या एका बाजूला जर बघायला गेलो सर, काय नाही म्हणत तर पंधरा ते वीस सेटिंग झालेलं आहे.
हां
असं एका झाडाला नाही सर.
ठीक आहे, पूर्ण इकडं पण आहे.
बघा मी इथं पण जरा बघतोय, बघा हे हे पण जर झाड बघायला गेलो तर अगदी भरगतचं सगळं सेटिंगच झालेलं आहे की नाही? ओके ओके, सगळं आतल्या बाजूने सगळं अगदी सेटिंग झालेलं आहे.
हां,
आणि ह्यात वांग्यामध्ये सर आपण बघायला विशिष्ट असं दिसतंय की आपल्यात कीड दिसत नाही.
किडीचं प्रमाण कमी आहे एकदम, म्हणजे पाच टक्केच.
कमी म्हणजे किती? म्हणजे हां निघतोय आहे की नाही?
शंभर किलो काढला की चार ते पाच किलो माल निघणार. आता हा या टेम्परेचरला अडतीस टेम्परेचर आहे आता.
आहे की नाही?
होय,
आता ह्याच्या अगोदर आपण वांगे कधी केलं होतं का हो सर?
मागच्या दहा वर्षात केलं होतं मागच्या, त्यावेळेला किडीचं प्रमाण साठ टक्के आणि चा साठ टक्के आणि चाळीस टक्केच माल यायचा आहे.
बर, किती? साठ टक्के. आता मार्केटला जर आपण बघतोय आपल्याबरोबर लागणी किती जणांची झालेली आहेत?
हां, दो दोघं तिघं आहेत त्याची आहेत आपल्याबरोबर.
आहे ना, आपल्याबरोबरच आहेत. त्यांची परिस्थिती काय आहे आता सध्या?
त्यांचं रसायनावर आहे, आपल्या ह्याच्यावर नाही ते, मग त्यां वैदिकवर नाही, मग त्यांचं किडीचं प्रमाण जास्त आहे आता, जवळजवळ चाळीस पन्नास टक्के आता.
हां, वैदिकवर नाही. बर, जास्त म्हणजे किती टक्के निघते? चाळीस पन्नास टक्के.
होय, चाळीस पन्नास ह्याच्यामुळे वैदिकमुळे.
आपल्यात कीड नाही येण्याचं कारण काय?
होय,
वैदिक असं काय वापर केला तर सांगा एक सर सविस्तर.
कुशा हे केलं परा रूट चार्जर,
हां हां, न्यूट्रीचे.
सॉल चार्जर, न्यूट्री, काही जी ते पोल्ट्री सगळं वैदिकचं सगळं चार
हां हां, वैदिक जे काय बेसल डोस आहे, किती बेसल डोस दिली हो?
दोन दिले आतापर्यंत.
कधी कधी दिले जर सांगा.
पहिला दिला तीस दिवसानंतर आणि आता परवाचा दुसरा दिला आहे, ते देऊन आता दहा दिवस झाले आता.
हं. हां, दहा म्हणजे दुसरा बेसल डोस दहा
हां, म्हणजे सत
महिन्याला देतो
महिन्याला बेसल डोस रिपीट आहे.
हां सत्तर महिन्याला बॉय देते.
बरं, ह्याचा फायदा काय झाला का आपल्याला?
फायदा झाला की फुटव्याची संख्या वाढली, उंची पण वाढली आणि सेटिंग पण चांगलं झालं.
काय झालं? वाढली. हां, वाढली झाले. आता जर आपली ह्याची उंची बघायला गेली तर झाडाची उंची किती झाली हो ह्याची?
हां, तीन तीन फुटापर्यंत आहे आता, तीन फुटापर्यंत.
आहे की नाही? तीन फुट आहे.
पण उंची वाढून दोन पेऱ्यातलं अंतर बघा,
हां,
पेऱ्यातलं अंतर
आणि पेऱ्यातलं अंतर पण हे कमी आहे,
दोन पेऱ्यानंतर कमी आहे.
कमी आहे,
जेवढं पेऱ्यातलं अंतर कमी आहे तेवढं फुलकळी
तितकं तुम्हाला फुलकळी
उत्पादन जास्त
आणि उत्पन्न वाढणार.
माल जास्त उत्पादन.
येते. उत्पादन आता जर आपण पाठीमागं सर बघतो आपण सहा फुटाचं सरी आहे की नाही?
हो,
आता पाठीमागं बघायला गेलं तर जुळत आलेलं आहे सगळं, जुळत आलं आहे की नाही?
जा असंही जोड झाले. हो,
नुसताच विस्तार झाला असं काय का हो?
नाही नाही नाही
तर त्याचं फुटव्याची संख्या आता म्हणाले चव्हाण सर म्हणाले की पेऱ्यातलं अंतर कमी आहे.
कमी आहे,
पेऱ्यातलं अंतर ज्याला कमी पडेल त्यावर उत्पादन वाढतं का कमी होतो?
हो वाढतं वाढतं आणि पेरा उंची वाढली की उत्पन्न मिळत नाही.
वाढतंय म्हणजे. हां, आता सर एका फुटव्याच्या ठिकाणी किती वांगे लागले? तर हे हे फुटवा बघा सर, किती वांगे आहेत सर इथं मोजा बरं जरा. एक, तीन आहे,
ही दो एक दोन तीन चार ही पाच वरचं सेटिंग आहे, हे सेटिंग चालू आहे,
पाच. आणि वरचं सेटिंग बघा बरं सर, वर आणि सेटिंग चालूच आहे. म्हणजे जे काय फूल येते ते काय होते सर, सगळं सेट होते हे की नाही?
शेगर सेट होत आहे. हो,
असं अगोदर सर आपल्याला वांग्याचं सेटिंग कधी होत होतं का हो?
नाही होत नव्हतं.
का बरं?
त्यानंतर आम्ही बंदच केली दहा वर्षापूर्वी. शेंडाळी आणि किडीचं प्रमाण झाले, आम्ही बंद केलं.
हां,
त्यानंतर झेंडूकडे हे होतं, मग आता झेंडू विथ वांगी केली.
बर बर,
मग फक्त याचा अनुभव घ्यायचा म्हटलं तर हा ह्याचा वैदिकचा आपल्या तर एक शंभर टक्के सक्सेसफुल आहे.
वांग्याचा वैदिकचा. बर, म्हणजे वैदिकचा अभ्यास म्हणजे ट्रायल बेस म्हणून एक प्लॉट केलाय टोटल.
अभ्यास केला, हा ट्रायल बेस म्हणून केला.
त्यात काय तुम्हाला बदल काय जाणवला?
बदल रानाची भुसभुसपणा एक वाटे ती एक, आणि बाकीची ख एकदम, आणि खर्चात बचत जवळजवळ नाही म्हणजे साठ टक्के बचत आहे, साठ टक्के.
हम्म. आता माती जर बघायला गेलो, माती कशी भुसभुशीत झाली हो? किती बचत आहे.
होय, चाळीस टक्केच खर्च.
उत्पादन आता उत्पादन वाढलं, आता उत्पादन वाढलं म्हणजे खर्च पण वाढायला पाहिजे होता तसं सर, का बरं?
उत्पादन वाढलं, उत्पादन नव्याण्णव टक्के वाढलं, नाही वाढत ह्याच्या हे वैदिकमुळं.
बर, आता महिन्याला तर बेसल डोस घालता म्हणजे खर्च वाढायला पाहिजे हो तुमचा.
त्यामुळं खर्च वाढत नाही की, पण वाढा उत्पन्न त्या पट्टीत आहे ना, उत्पादन मग वाढते ना.
हां, उत्पादन पण वाढतंय. बरं, आणि तुमचा ह्याच्यातलं स्प्रेचं प्रमाण काय वाढतंय?
स्प्रेचं काय मी बारा ते पंधरा दिवस स्प्रे घेतो, महिन्यात दोनच घेते, दोनच स्प्रे फक्त महिन्यात दोनच.
काय ते महिन्यात दोन स्प्रे वांग्याला?
होय, वांग्याला हां नाही वाटत.
म्हणजे ही अतिशयोक्ती वाटत नाही का सर? म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात माहिती आहे का, वांगे हे चार दिवसात एकदा स्प्रे मारल्याशिवाय वांगेच येऊ शकत नाही.
हां, स्प्रे नाही नाही मी तर केलंय, मला अनुभव पूर्ण आलाय, मी दोनच घेते बघ, दोन स्प्रे महिन्यात.
बर, किती? दोन महिन्यातून दोन, म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमेला.
होय, तेरा ते चौदा दिवस. हा, आमुचे पौर्णिमा असं केलं तरी पण चालतंय.
राम सर नेहमी काय म्हणतात माहिती आहे का, जे कोण मातीवर काम करेल त्याला वातावरणावर काम करायची गरज नाही.
हां हां गरज नाही. वातावरणाचा इथं काही विषयच नाही इथं काय नाही.
का बरं?
ह्याच्यामुळेच आपल्या प ह्याच्यामुळे वैदिकमुळेच आहे ते.
तुम्हाला असं उलटा प्रयोग करायला कोणी सांगितलं? ह्याच्या अगोदर तुम्ही वांग केलं होतं का नाही?
केलं होतं की तेव्हा आठवड्याला दोन व्हायचे आपले, पाच दिवसाला व्हायचे.
त्यावेळेला किती दिवसात स्प्रे मारत होता? दोन स्प्रे. मग आता कसं पंधरा दिवसाला मारताय का खरं?
आता होऊ शकत नाही, आता ह्याच्यामुळे होत नाही ना.
म्हणजे
ह्या आपल्या ह्याच्या वैदिकमुळे माहिती आहे हो, हे तिकडं
वैदिकचं बेसोल्डचा आणि स्प्रेचा काय संबंध आहे?
हाय संबंध ना त्याच्यात.
काय आहे जरा सांगा की
हे जास्त आहे ना, ताकद जास्त आहे आपल्या डोसमध्ये, वैद वैदिकच्या बेस डोसमध्ये
काय आहे कशामध्ये? वैदिकच्या बेसोल्डोसमध्ये ताकदीचा आणि रोगाचा काय संबंध आहे?
आहे की. जर खालनं झाड जर न माती जर ही दिली चार्ज आले तर तुम्हाला वरती रोग येणारच नाही ना.
हां, चार्ज झाली. हां, म्हणजे माती जर चार्ज झाली तर काय चार्ज होईल?
तर आपलं हे होते ना चार्जिंग सगळे झाडं चार्जिंग होते ते बलवान होणार.
झाडच बलवान होणार आहे.
मग
म्हणजे आपलं एस सी टी वैदिकचं ब्रीद वाक्य काय माहिती आहे का सर?
हां,
माती बलवान तर
पीक पण
पीक पीक पहिलवान शेतकरी पण झाडवान
पीक पैलवान, पीक पैलवान तर शेतकरी धनवान, शेतकरी धनवान झाला तर ग्राहक कसा होणार आहे?
ग्राहक पण होणार.
आरोग्यवान. वांग्याच्या चवीमध्ये चांगले.
आणि खायला क्वालिटी चांगली आहे ना, क्वालिटी एक नंबरमध्ये. हा आता चाळीस ते पासष्ट रुपये सरासरी आहे आता, कमीत कमी.
बरं, आता काय दर लागतो सर वांग्याला आपल्या? कमीत कमी जाग्यावरचा रेट आहे.
आम्ही मार्केटला घालतोय, म्हणजे हात काटा बिटा काही नाही.
नाही नाही, म्हणजे मार्केटचा.
हां, आता कालचा तोडा केला, आता कालचा एकशे पाच किलो होता, काल पासष्ट रुपये रेट लागला आहे.
हां हां, बरं, पासष्ट रुपये दराने किती माल निघाला सर?
लागला पासष्ट रुपये दराने गेला कालचा. कालचा एकशे पाच किलो आहे.
अरे
एकशे पाच किलो म्हणजे किती रुपये झाले सर?
हां हां, साडेसहा हजार रुपये
एकशे पाच म्हणजे साडेसहा साडेसहा हजार तर झाले.
सहा हजार रुपये धरू सर आपण,
झालेच हो कालचे, सहा हजार तर झालेच.
सहा
आहे की नाही?
मग असं आठवड्यात ना का नाही आम्ही दोन वेळा तोडते.
हां, म्हणजे सहा जुनी बारा हजार रुपये झाले.
म्हणजे आठवड्यात एक बारा हजार रुपये, बारा
हां, बारा हजार रुपये आठ दिवसाला घ्यायचे.
बारा चौक अठ्ठेचाळीस म्हणजे पन्नास रुपये हजार होतात महिन्यात.
म्हणजे तुम्ही गव्हर्नमेंट जे सर्व, हां, म्हणजे सरकार नोकरदाराला जेवढा पगार मिळत नाही त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त पगार तुम्ही तीस गुंठ्यात मिळवत आहे.
हां हां, तेवढा म्हणायचा मिळाले होता तीस गुंठे.
आता अगोदर जे आलं केमिकल शेती करत होता सर, त्यातला आणि ह्यातला बदल काय जाणवतोय?
हां, भरपूर फरक आहे, जवळजवळ साठ टक्केचा फरक आहे.
काय म्हणजे?
म्हणजे आपली खर्चाची बचत झाली, उत्पन्न वाढलं आणि डोक्याला बाकीचं टेन्शन काही नाही रोगाचं.
बर, हां हां. आता बघा, वांगी ही मुख वांग्या पिकाला सगळ्यात मुख्य समस्या कुठली हो?
कीड आणि शेंडाळी आणि थ्रिप्स आणि व्हायरस, पांढरी माशी.
कीड आणि शेंडाळी, पांढरी माशी. पांढरी माशी
म्हणजे पांढरी माशी थ्रिप्सचा इथं विषयच काही नाही माझ्याकडे, काय काहीच नाही.
का बरं?
सुरुवातीपासून जे केलं आहे ना त्या बाकी बाहेरचं काही म्हणजे हे केलेलंच नाही सगळं एकदा या.
हां, बरं. बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात सर, वांगी हे पीक असं आहे की त्याला केमिकल मारल्याशिवाय वांगे सक्सेस होत नाही.
हां, केमिकल मारल्याशिवाय वांगे येत नाही म्हणतात, सक्सेस होत नाही. आणि काय नाही, हे प प्रोडक्ट वापरायचं आपलं आणि करून रिझल्ट तुम्ही बघा आणि शंभर टक्के हे वापरून टाका तुम्ही.
त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? हां हां हां. तुम्हाला वैशिष्ट्य काय?
वेगळं पण म्हणजे काय, एक फुटवा आहे, खर्च कमी आहे, डोक्याला बाकी कुठला म्हणजे ताप नाही. मेन पॉईंट आता अडतीस आहे इथं आपल्या, आहे अडतीस टेम्परेचर.
आता टेम्परेचर किती आहे आता सध्या? आहे की नाही? ह्या टेम्परेचरला सुद्धा चव्हाण साहेब ही वांग्याचं जर चमक बघितली हातात हातात घ्यायची
चमक क- कसले आणि देठ बघा किती क्लिअर आहे आणि शायनिंग किती आहे. आपले रि रिफ्लेक्ट दिसतोय, चेहरा दिसतोय.
चेहरा, म्हणजे चमक एवढी आहे की त्यात चव्हाण साहेब म्हणतात की त्याचा चेहरा सुद्धा दिसला पाहिजे,
जबरदस्त रिफ्लेक्ट रिफ्लेक्ट दिसतोय.
चेहरा दिसते
म्हणजे काचकच चमकते.
काचवाने
असं वांग ह्या टेम्परेचरला कधी चमकतं का हो सर?
नाही जमत, असं शिळपायचं परत मान टाकल्यावाने.
कसं होते म्हणजे मान टाकायचं ते बर
सकाळी तेवढं टवट्याने ऊन लागल्यावर हे होते का नाही, तसं ते डिम पडत नाही.
डिम पडायचं. म्हणजे हे एस टी वैदिक नसर निसर्गासोबत राहायला, निसर्गाची सहमत होऊन आपण काम केलं पाहिजे.
निसर्गासोबत शिकवलंय म्हणायचं, आता
राम सर नेहमी सांगतात बघा, निसर्गासोबत चाला.
काम केलं पाहिजे. हां चला होय,
परंतु आपण काय केलं सर, निसर्गाच्या विरोधात जाऊन काम करायला लागलो.
आपण विरोधात
निसर्गाच्या विरोधात जाऊन जर काम केलं तर काय होईल?
काय आपल्याला हे मिळणारच नाही ना साहेब, यश मिळणारच नाही.
यश मिळेल का? म्हणजे शेती तोट्यात जाण्याचं कारण काय?
तेच कारण आहे ना आपल्या, कारण मेन तीच आहे हो. आपण फवारणी जास्त खर्च करतोय,
म्हणजे शेतकरी कशावर खर्च करायला, फवारण्यावर खर्च करायला लागला. म्हणजे आपल्याला जर भूक लागली आणि तुम्हाला सांगितले की अकराशे रुपयाचा फॉगचा फवारा मारा, पोट भरेल का?
मारा नाही भरणार त्याला. जी काय पाहिजे ना खालनं जमिनीमध्ये ते आपण देऊ शकत नाही ना.
काय केलं? हां हां हे प्रत्येक शेतकऱ्यांना हे काय असं जर एस टी वैदिकचा वापर केला तर काय वाटतंय सर तुम्हाला?
ते सक्सेसफुल होणार एकशे एक टक्के गॅ गॅरंटी.
हां आता वांग म्हणलं नको रे बाबा म्हणतात, आहे की नाही?
मीच लावलं नव्हतं दहा वर्ष, दहा वर्षानंतर मी लावले.
मग तुम्ही काय धाडस केलं?
मी मला झेंडूचा अनुभव आला आणि माझ्या मित्रांनी पण सांगितलं ना त्या, आणि हिने पण सांगितले, मग त्यामुळं आपण ट्राय करून बघायचं.
हम्म. हां बर.
मग आपण बालेकिल्ला झाला आता सक्सेसफुल, एक ना एकशे एक टक्का बालेकिल्ला.
म्हणजे कोल्हापूर जिल्हा म्हणलं की आता वांग्याचा बालेकिल्ला म्हणाल काय जसं? हा आहे की नाही?
कुणी पण यावं विचारावं, त्यानं गॅरंटीने माझ्याकडे घेऊन जायचं ते, आणि नाही पैसे निघाले तर मी द्यायचं, एवढी एवढी गॅरंटी मी देणार.
हां आहे की नाही? एवढी गॅरंटी का बरं?
तेवढा विश्वासच पटलाय ना आपल्याला आता एस टी मध्ये.
एस टी वैदिकवर एवढा विश्वास बसला
होय, तेवढा विश्वास पटला आपल्याला
आता
म्हणजे तुम्ही.
गॅरंटीनं.
यांचा जवळ आठ ते नऊ जणांचा ग्रुप आहे आणि
आता आम्ही नऊ जण आहे बघा,
हां
आणि संध्याकाळी निवांत न- आठ नऊ वाजता इथं निवांत आमची गप्पा आठवड्याला गप्पा का बाबा काय चाललं काय.
गप्पा असतेच सगळ्यांच्या आपल्या.
म्हणजे बघा, म्हणजे आपल्या विधी पथ्य साधनेमध्ये काय असं, ज्यांनी वापर केला त्यांचा त्याची आपण हितगुज केलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे.
हां हां हेच गोष्ट केलं पाहिजे. होय हां.
म्हणजे चर्चेतनं काय तर समाधान निघते सर, आहे की नाही?
मग आता माझे जे दुकानदार होते का नाही रसायनचे, त्यांनी ते माझ्या संग आता कमी बोलायला लागलेत, कारण त्यांचं काही गेलंच नाही ना.
लोकांची आता चर्चा करते का हो? हां हां का बरं?
वांगी लावल्यापासून का नाही त्यांच्यातलं काही आणलेलंच नाही ना, मग त्यामुळे त्यांना वाईट वाटायला लागले ना, ते बोलायला लागले.
काय घ्यायला जातच नाही. हां बर बर वाट वाटायला लागलं.
आता उधारी असले की लगेच फोन करतात, आमची उधार तेवढी आणून द्या म्हणतात, आणि ते कुणालाच पटत नाही.
हां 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 बर
विशेष कटाय ते, म्हणजे इतकं ते होत्याचं नव्हतं कसं झालं का नाही त्यातला प्रकार झाला आपला म्हणायला आज आहे.
हां
पण आम्ही विचार करत नाही, आपल्याला पटलंय, आपल्यापासून दुसरी दहा तयार होत्यात, आम्ही एवढाच आनंद आहे बघा.
म्हणजे हां हां हो का?
फक्त यांचं वैशिष्ट्य काय सर सांगा,
हा,
हां
प्रत्येकाला सांगतात म्हणतात बरं का, हे वापरा वापरा हे वापरा हे
आम्ही प्रत्येकाला माहिती देतोय क्लिअर कट,
बर बर बर
वापरा असं.
तू माझ्याकडे ये आणि आम्ही यांच्याकडे चव्हाण साहेबांच्याकडे घेऊन जायचं, यांना काय लागेल ती द्या.
हां
आता
जशी वीस पंचवीस वर्षापासून जशी शेती शेती असायची तशी शेती आपण पुन्हा आली आहे की नाही?
हां, पुन्हा परत रिटर्न आम्ही त्यात आलो माळव्यात म्हणायचं. आणि लोकांना जे आता लोक येऊन वांगे नेतात का नाही, त्यांना आवडल्या येत्यात इथनं घेऊन जातात.
तुम्ही वा हं.
मग आम्ही इथं काय करतो, पन्नास रुपये किलोनं मी देतो.
म्हणजे म्हणजे खाऊ गिरायकांना तुम्ही कमी रेटमध्ये देताय.
त्यांना रेट कमी करतोय बाहेरल्यापेक्षा कमी. ऐंशी जर असला तर मी पन्नास देतो त्या.
हां, का बरं सर?
एक माणूस की नात्यावर आपलं तिने खाल्ल्याला आपला आनंद मिळाला, ह्याच समाधान आहे.
बर, म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी आता काय झालाय, पैशाच्या मागे धावतोय.
काय पैसे पण आम्ही धावत नाही, नाही नाही आपल्याला ते उत्पादन वाढलं त्यांचा आशीर्वाद आणि ह्या आपल्या प्रोडक्टचा हीच समाधान आपल्याला मानायचं.
का बरं सर? उत्पादन वाढतंय एवढं. हम्म बर,
मग ते विचारतात काय घातलं. आता मी केल्यानंतर आमचं ते आता भाऊसाहेब पाटील तयार झाले, उत्तम पाटील पहिलेच आहे, दुसरे आणि दोघं तयार होत्यात, आपल्याला हे समाधान मिळते ना आपल्याला.
हां हां बर. पाटील सर, म्हणजे प्लॉट बघून कसं वाटतंय सर? समाधान वाटतंय का नाही इथं?
एकदम समान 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 चांगला आहे.
म्हणजे आता एवढ्या टेम्परेचरला सुद्धा आपल्याला इथनं जाऊ वाटत नाही.
वा वा,
नाही
आणि वांगे जर एवढी शायनिंग बघायला गेलो, ते लावले का चमकते वांग.
तेल तेल
हे पण फाउंडेशन आहे तिथलं इथलं एकदम.
नमस्ते.
नमस्ते.
उत्तम कोळे म्हणायचं.
तर आता हे प्लॉट बघून सर काय वाटतंय आपल्याला वेगळे पण आहे नाही?
एक नंबर प्लॉट आलाय.
म्हणजे कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न आपण घेऊ शकतोय.
होय,
म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात जी काय आपण वांग्याचे जे काय मिशनचा रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घ्यायचं ठरवले आहे का नाही सर?
रेकॉर्ड ब्रेक कोल्हापूर जिल्हा. होय
तुम्हाला काय वाटतंय वांग किती दिवस चालला अजून?
हे हे अजून चार महिने हलत नाही मागं आपलं.
हां, आहे की नाही? असं महिन्याला जर बेसोल्ड दिला काय होतंय?
होय सांग, महिन्याला जर दिला नाही जर नियोजन केलं तर तुम्हाला जुलैपर्यंत तुम्हाला कंटाळा कंटाळा येणार सोडून.
हां, हो का? झाड कधी सोडून जातो मालकाला जा मातीला?
ज्या वेळेला हे करून आपलं ते पोषण कमी पडल्यावर ते सोडणार आहे
पोषण कमी पडतंय. जर तुम्ही पोषण जर महिन्या महिन्याला देत राहिला
तर त्याचं आयुष्य पुढे वाढतच जाणार आहे ना, जाणार काय नाही वाटत, नाही नाही वाटत त्या झाडाला पण नाही वाटत.
वाढतच राहणार आहे. त्याला असं वाटतंय का हो ह्याला हे आपण सोडून जावं? आहे की नाही? झाडाला कधी सोडून जावं असं वाटेल का?
होय होय नाही नाही काय नाही वाटत, नाही
आपण स्वतः मारावं असं वाटेल का हो कुणाला? माणसाला तर वाटतं का हो सर आपलं आयुष्यमान वाढावं म्हणूनच प्रत्येकजण धावतोय.
नाही.
परंतु माणसाला काय झालंय सर, हव्यास लागलाय लय.
आणि तणाचं पण बचत आहे बरं का पन्नास टक्के त्या ह्याच्यामुळे.
बर
आत्तापर्यंत फक्त आता दोनच मागल्या आहेत माझ्या नव्वद दिवसात.
बर, नव्वद दिवसात दोन मागणी केल्या
हा नाही ह्याच्या आधी काय त्या महिन्यात दोन मागण्या व्हायच्या, त्या ह्याच्यामुळेच आहे त्या आपल्या
का बरं? म्हणजे रासायनिकनं काय व्हायचं, नायट्रोजन लेवल हाय
त्यांना
त्यानंच
व्हायची,
हा वाढायचं
वाढायचं, त्यानंच वाढायचं.
वाढायची, तणच वाढायचं सगळं.
हायड्रोजन वाढ. हा मग मुख्य
आणि मुख्य पीक कसं राहायचं?
ते ब आपटूनच काय होणार?
पेज आता मागच राह अक्साईज आणि तणच जास्त
मागं राहायचं. जरी वाढ झाली तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त व्हायची,
होय
गुरुज व्हायचे जास्त.
नुसतं काड मोठं व्हायचं.
होय.
म्हणजे एवढा फायदा झालाय ना की खर्च कमी आणि उत्पन्न आपलं वाढलं आणि बाकीच्या खता हे पण झालं,
हां हां हां,
आमचं काही
खर्चात पण बचत झाली आपली.
खर्चात पण बचत झाली. हे सगळं
मध्ये आल्यानंतर एक समाधान वाटतं, शांतता ही एक हे आहे त्या
आहे की नाही? हे समाधान सर पैसे देऊन विकत मिळते का हो?
नाही मिळत, नाही ती मिळू शकत नाही तर
हां, जर तुम्हाला म्हणलं मला एक पन्नास हजार रुपये मला समाधान विकत द्या, मिळेल काय?
नाही नाही मिळू शकत नाही, मिळू शकत नाही. आता रात्रीच आपला आमच्या गावचा बाजार झाला, तिथं मी रात्री गेलतो.
हां हां
आधी पंचवीसला पावशेर होती, परत ऐंशीने घातली.
हां
मग लोक मला म्हणजे तुम्ही काय येत नाही इथं, ते आपलं काम नव्हतं म्हटलं ना, आम्हाला ऐंशी रुपये घेऊन परवडत नाही म्हटलं, आम्हाला पन्नासने गेला, आम्ही त्यात समाधान आहे.
हां हां,
नाही हां, नाहीतर आम्हाला काय म्हणते येऊन तुम्ही हातकाट्यानं विक्री करा म्हणते ती, पण नाही म्हटलं ती आपल्याला ती बुद्धीला पटत नाही म्हटलं ती.
जागेवर देतोय तुम्ही, विक्री करा. हां, बर,
शेवटी खायचं वांग आहे, शेवटी किती मनुष्य खाणार आहे तो, एवढं हे करून आपल्याला नाही चालत म्हटलं ते, पैशाला बघून नाही चालत.
बरोबर. पैशाकडे बघून बघत नाही. एवढी मोठी दानत सर कधी होते हो शेतकऱ्याची?
ही समाधान झाल्यानंतरच होते ना.
समाधान म्हणजे आत्मिक आत्मिक शांती, आत्मिक शांती होणं महत्वाचं आहे.
आणि आमच्यात पूर्वीपासून ते आहेच आत्मिक शांती, आत्मिक शांती.
आणि हे वैदिकनं
वैदिक तर रेकॉर्डच केलं ब्रेक, आम्ही तर वय रेकॉर्ड ब्रेकच म्हणतो.
रेकॉर्ड आहे का नाही?
आम्ही राम सरांना नाही एक धन्यवाद असा देतो ना की एक हेच देव म्हणायचं, देवातला एक अवतार म्हणायचा, हा एवढा देवळातला अवतार म्हणायचं एक एक प्रकारचा.
हां हां, देव आहे का नाही? देवदूतच म्हणायला आहे म्हणजे एवढी चांगली टेक्नॉलॉजी आपल्याला दिली.
होय, एवढे त्यांनी आणि त्यांच्यामुळे एवढंही झालं आम्ही.
झाले.
आणि तुमची टीम जी आहे ना सर्व काय महाराष्ट्रातली असेल ती, त्यांना पण आभारी आहे आम्ही.
हां हां हां
त्या कोण पण ते म्हणजे तुमची किती हे असतील का हे ते त्यांना पण एक आनंदाचा
बरं बरं ठीक आहे सर, ओके.
आजोबा वापरत्यात.
आशीर्वाद. होय, त्यांच्यामुळे म्हणजे हे झालं
आम्ही सुद्धा वापरतो. त्यानं बुक म्हणजे चांगलीच बघते आणि माती कायम रेशमागत नाही राहते ती रानात.
रेशमागत
होय, असं मौसूद अशी का नाही?
एकदम असं हेच आहे. हो, भुसभुशीत राहत.
अशी भुसभुशीत राहते अगदी, आहे का नाही? अशी माती असायची का? हाताने कधी उखरत होतं का जमीन अशी?
नाही नाही नाहीच ते
नाही नाही,
कशी असायची जमीन अगोदर?
अहो अगोदर दगडानं हे केल्यासारखं त्याच्यावर उभा राहिलं तरी सुद्धा ते असं ठणठणीत होई असेल.
एकदम असं थंड असे ढेकळ फुटायचा नाही.
ठणठणीत
आणि आता उभा राहिलं बाउंड्यावर का नाही ते घुसतंय असं बोटवर.
पाय आत जाते ती, म्हणजे गादीवर चालल्यागत होते.
हा, उगा दिवसा दगती होती.
म्हणजे सर रासायनिकचा वापर केला काय होते, जमीन कडक होती
कडक, लय कडक.
चालेल,
तणकाट सगळं राहणार.
तिथे, आहे का नाही?
आणि टणकाटाला तरी बोलायचंच काम नाही, लय टणकाट.
म्हणजे अगोदर जसं एवढं तण येते त्यातनं. बर,
आणि आता पन्नास टक्क्याला पण कमी आले टणकाट.
तण बी कमी आलं, मुख्य पीक जे आहे ते अगदी जोरदार यायला लागले.
उत्पन्न पण वाढलं.
वय, आणि उत्पन्न वाढायला लागले नाही, असं होतंय.
बर, त्यामुळे समाधान आहे आपण.
समाधान आहे, एक एक नंबरचं समाधान आहे.
औंधात तीन डोस करणार आहे मी.
आणि औंधात तीन ढोस करायचं आहे ते आता ती.
बर,
हां, उद्यापासून चालू झालं ते आता.
हा, म्हणजे कॉन्फिडन्स यायला लागलाय, आहे का नाही?
हां, असं आहे. होय होय.
Thank you Chavan सरांचं
तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळेल सर? सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा sir.
नमस्कार. नाव शिवाजी चव्हाण, राहणार तळसंद, तालुका तुंग, जिल्हा कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
Okay, thank you, best of luck sir.
thank you.
बरोबर बरोबर.